Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांची कॉम्रेड आडम मास्तर यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट. 19 जानेवारी 2024 रोजी होणाऱ्या सोलापुरातील 30,000 असंघटित कामगारांच्या गृहनिर्माण प्रकल्पातील पहिल्या टप्प्यातील 15,000 घराचा नियोजित हस्तांतरण सोहळा संपन्न होणार असून त्या अनुषंगाने आज सकाळी 8:30 वाजता सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी कामगारांनी चंद्रकांत पाटील यांचे औक्षण केले आणि जोरदार स्वागत केले. आडम मास्तर यांच्या परिवाराकडून जय्यत स्वागत व सत्कार करण्यात आला. यावेळी आडम यांच्या कुटुंबियासोबत मनमुराद गप्पागोष्टी व आदरातिथ्य पार पडला. यावेळी Kamini Adam, doctor Kiran Adam, comrade Nalini Kalburgi, Yusuf Major, Nasima Shaikh, Shevantatai Deshmukh, Sunanda Balla, Kurmaiah Mhaitre, Venkatesh Kongari, Muralidhar Sunchu, Abraham Kumar, Taufiq Shaikh, Venkatesh Matgundi, Raju Kaki, Virendra Padma, Shrinivas Mhaitre, advocate Anil Vasam, Daud Shaikh, Naresh Dugane यांच्यासह अधिकजण उपस्थित होते.